भावनांची मोकळीक. नवरा बायकोच्या नात्यात भावनांची मोकळीक राखणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा दोघेही आपले मन मोकळे करून भावना व्यक्त करतात तेव्हा गैरसमज दूर होतात आणि नाते अधिक गहन बनते. भीती, राग किंवा नैराश्य दडवण्यापेक्षा त्यांना प्रेमपूर्वक आणि संयमाने व्यक्त करणे घरातील संबंध मजबूत करते. भावनांची मोकळीक राखण्यासाठी संवादाची शैली महत्त्वाची आहे. आपले विचार आणि भावना शांत आणि स्पष्ट पद्धतीने मांडल्यास समोरची व्यक्ती ते समजून घेण्यास तयार राहते. केवळ समस्यांचे निराकरण करण्यास नाही, तर घरात प्रेम आणि सुसंवाद टिकवण्यासही मदत करते. भावनांची मोकळीक व्यक्त करण्यासाठी एक सुरक्षित वातावरण तयार करणे गरजेचे आहे. घरात कोणतीही निंदा आणि तिरस्कार न करता भावना व्यक्त करता येतात. असे वातावरण असेल तर दोघांनाही मनापासून बोलता येतं. हे घरातील आत्मीयता आणि विश्वास वाढवते. मोकळेपणाने भावना व्यक्त केल्यास मानसिक स्वास्थ्य सुधारते. भीती किंवा तणाव दडवून ठेवल्याने मानसिक ताण वाढतो. जर मोकळेपणाने बोलल्यास मानसिक स्थैर्य टिकते. दोघांनाही एकमेकांच्या भावनांचा आदर करण्याची सवय लागते आणि नात्यात सुसंवाद टिकतो. भावनांची मोकळीक राखल्याने घरातील गैरसमज कमी होतात. मोठ्या वादविवादांपासून बचाव होतो. समस्या समजून घेण्याची, सहकार्याने निराकरण करण्याची क्षमता वाढते. यामुळेच तर नाते अधिक स्थिर आणि प्रेमपूर्ण बनते. शेवटी भावनांची मोकळीक नवरा बायकोच्या नात्याचे आधारस्तंभ आहेत. प्रेमपूर्वक आणि खुलेपणाने भावना व्यक्त केल्यास घरात विश्वास, आदर, सुख टिकतं आणि नातं दीर्घकाळ आनंददायी राहतं.